निवडणुकीच्या काळामध्ये यांनी लोकांना भाग विकास शेतकऱ्याचा हा जो ऊसाचा पैसा आहे तो आचारसंहिता चालू असताना देखील रक्कम टाकली, चेक हातात दिला आणि म्हटले आम्ही सांगतो ती तारीख त्याच्यावर त्या ठिकाणी टाका, म्हणजे आचारसंहितेचा भंग होणार नाही. तुम्हाला सांगतो की 15 ऑक्टोबरला आचारसंहिता लागली. मी आता तारखेनिशी पुन्हा ते फिगर डिक्लेअर करणार आहेत. एकच उदाहरण सांगतो की 13 ऑक्टोबर 14 ऑक्टोबरला कोट्यावधी रुपये वन टाईम त्या ठिकाणी अकाउंटमधून गेलेले आहेत. आचारसंहिता 25 नोव्हेंबरला संपली आणि दुसऱ्या दिवशी देखील लगेच चेक त्या ठिकाणी वटवण्यात त्या ठिकाणी आले. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही जनतेचा पैसा त्या ठिकाणी साखर कारखान्यातला पैसा हा शेतकऱ्याच्या ऊसातला आहे. त्यामुळं तुम्ही लोकांना म्हणायचं काय कारण नाही का चला त्याच्याकडं ज्याला तुम्ही मतं दिलेत त्याच्याकडे त्या ठिकाणी जा, जनता देखील तुम्हाला योग्य वेळी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मला या निमित्ताने सांगायचे. आणि आज काय सांगतात की सगळं काय चाललंय आमच्यामुळं चाललंय. अरे पंचायत समितीचं काम, जिल्हा परिषदेचं काम ते देखील आम्हीच करतोय म्हणून सांगितलं जातंय. पण मी हे का सांगितलं, उद्याच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी पंचायत समितीचा सदस्य हा आपल्या विचाराचा असेल, जिल्हा परिषदेचा सदस्य हा आपल्या विचाराचा असेल.